नमस्कार मंडळी, सध्या झी मराठी वाहिनीवर दोन लोकप्रिय मालिकांचा महासंगम पाहायला मिळत आहे. आता मालिकेत मोठा ट्विस्ट येणार आहे. झी मराठी वाहिनीने सोशल मीडियावर पारू आणि सावळ्याची जणू सावली मालिकेचा एक प्रोमो शेअर केला. या प्रोमोमध्ये पाहायला मिळते, सारंगला कोर्टात हजर केले जाते. सारंगच्या विरोधात लढणारे वकील म्हणतात, सगळे पुरावे आपल्यासमोर आहेत. स्वरा हिचा खून सारंग मेहेंदळे यांनी केला आहे. प्रोमोमध्ये पुढे पाहायला मिळते की शिवानी सावलीजवळ येते आणि तिला म्हणते, जर मी ठरवलं तर सारंगला जेलमधून सोडू शकते. हे म्हणताना ती सावलीच्या मंगळसूत्राला हात लावते आणि म्हणते, पण तो माझा झाला पाहिजे. पारू शिवानीला म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेवायची, सारंग आणि सावली सर कधीच वेगळे होऊ शकत नाही. तर सावलीच्या चेहऱ्यावर चिंता दिसत असते. सारंगची केस लढण्यासाठी कोणताही वकील तयार होत नसल्याचे पाहायला मिळते. स्वरा इनामदारची केस लढवणारे वकील असे म्हणतात, कोण अशा आरोपाचं वकीलपत्र स्वीकारेन? तितक्यात एक आवाज येतो, एक वकील महिलेची एंट्री होते. ती म्हणते, मी कालिंदी धर्माधिकारी, सारंग मेहेंदळे यांचं वकीलपत्र मी घेतलं आहे. हा व्हिडिओ शेअर करताना झी मराठी वाहिनीने कालिंदी धर्माधिकारी सारंगला खुनाच्या आरोपातून निर्दोष सोडू शकतील का, अशी कॅप्शन दिली आहे. स्वराची केस लढवणारे वकील म्हणजे अभिनेते रमेश वाणी आणि त्यांनी शिवा मालिकेत रामभाऊची भूमिका साकारली होती. तर कालिंदी या भूमिकेत अभिनेत्री मुग्धा कुलकर्णी आहेत. लाखात एक आमचा दादा मालिकेतील अभिनेत्री कालिंदी वकिलाची भूमिका साकारत आहे. सूर्यादादाला मदत केली होती, आता सारंगची देखील ती निर्दोष सुटका करू शकणार का, हे पाहणे मालिकेत महत्त्वाचे ठरणार आहे.